सोयगाव येथे महाशिवरात्रीनिमित्त श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन. महाशिवरात्रीच्या पावन पर्वकाळानिमित्त सोयगाव येथे परमपूज्य सद्गुरू कैलासवासी नाईकदादा गुरुजी यांच्या कृपा, आशीर्वाद व प्रेरणेने हरिभक्त परायण अनिलजी तुपे महाराज यांच्या श्री शिवमहापुराण कथेचे भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आले. या धार्मिक सोहळ्यास शेंदुर्णीचे नगराध्यक्ष गोविंद शेठ अग्रवाल, उपनगराध्यक्ष शरद बारी तसेच नगरसेवक अतुल बारी, संतोष महाले, शैलेश बारी, सुनील नाईक, नितीन भिसे, शंकर पाटील, धीरज जैन आणि शांताराम बापू गुजर आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत महाशिवरात्रीचा उत्सव अत्यंत भक्तिभाव, श्रद्धा व उत्साहात साजरा करण्यात आला. अनिलजी तुपे महाराज यांनी शिवमहापुराण कथेमधून भगवान शंकराच्या चरित्राचे आणि महाशिवरात्रीच्या महत्त्वाचे सखोल विवेचन केले. उपस्थित भाविकांनी आध्यात्मिक ज्ञानाचा लाभ घेत हर हर महादेवच्या जयघोषात वातावरण भक्तिमय केले. कार्यक्रमाच्या शेवटी महाआरती व प्रसाद वितरण करण्यात आलं. आयोजन समितीच्या वतीने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. CT India न्यूजसाठी सोयगाव प्रतिनिधी राहुल चौधरी.